नमस्कार प्रेक्षकांनो, lakshmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैतने कलाला सरप्राईज द्यायचं प्लॅनिंग केलेलं असतं आणि ज्यावेळेस ती डब्बा घेऊन येणार असते त्यावेळेस तो तिला प्रपोज करणार असतो आणि तिच्या भेटीसाठी त्या वाट बघत बसलेला असतो. त्याला कलाच्या भेटीची खूप आस लागलेली असते, त्यासाठी त्याने सर्व स्ट्रॅटेजी आणि प्लॅनिंग केलेलं असतं. इकडे त्याला वाटतं की डबे घेऊन कला ऑफिसमध्ये येणार आहे, परंतु कला पण त्याच्या पुढची असते. कलाने ठरवलेलं असतं, मी तर चांदेकरच्या ऑफिसमध्ये जाणार, परंतु त्याला भेटणार नाही. संगीता अद्वैतच्या फेवरमध्ये असते. ती म्हणते की अगं कलाताईबरोबर तू पण जाणार आहेस का आज डबे द्यायला? काजल म्हणते अगं कलाताई मी पण येणार आहे डबे द्यायला, कुठे आहेत ते डबे सांगा. कला तिच्या पुढच्या स्ट्रॅटेजी आणि प्लॅनिंगचा अंदाज संगीतालाही लागू देत नाही. ती जस्ट स्टोल वगैरे बांधून तोंडाला बांधून ती निघून जाते आणि इकडे अद्वैत डब्याची वाट पाहत बसलेला असतो, परंतु डब्बा काही आलेलाच नसतो. डब्बा म्हणजेच कला काही ऑफिसमध्ये आलेली नसते, त्याची चिडचिड होते. तो एम्प्लॉईला बोलवतो आणि म्हणतो हो किती वेळ झाला आहे, लंच टाईम, अजून तुमचे डब्बे आले नाहीत, असं कसं बरं, काल तर येते म्हणालेले त्या. तो म्हणतो लंच टाईम पण झाला आणि डब्बा पण संपला.